सर्वच महापुरुषांना अभिवादन करून मी आपली कुटुंबातली चर्चा अशीच चर्चा करतो, भाषण काही करत नाही. सर्वात महत्त्वाचं, आता आपण माझं भाषण ऐकलेलं आहे सगळ्यांना, यांनाही सगळ्यांना माहीत, त्यामुळे भाषण काही करायचं नाही. पण आता जे महत्त्वाचं आहे ना, या आंदोलनाला आपल्याला ताकद देणं गरजेचं आहे. प्रत्येक माणसाने जिथे इथे जेवढे उभे आहेत ना, म्हणजे जे लॉंग मार्चमध्ये नसतील यांनी सहभागी झालं पाहिजे, चाललं पाहिजे. तुम्ही चाला आणि तुमच्या मित्रांना, बरं का भाई, तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, कुटुंबातील महिलांना, सगळ्यांना, बरं का भाई, तुमच्या तिथले पण लोक आणि आपल्या प्रत्येक कुठे बाहेर कुठे नातेवाईक असेल, मित्र असेल, त्याला बोलून हे आंदोलन आपल्याला टिकवायचं आहे आणि हे मोठ्या प्रमाणात कसं होईल याची सगळ्यांनी आपल्याला त्याची दक्षता घ्यायची आहे. आत्ता सगळ्यांकडे मोबाईल आहे, मोबाईलमध्ये सोशल मीडियावर सगळे ॲक्टिव्ह आहेत, बरेच लोक आहेत. जे ॲक्टिव्ह नसेल त्यांनी, जे ॲक्टिव्ह असेल त्यांना सांगा आणि म्हणा हे लॉंग मार्च ही मीडिया, आता मीडिया आपला राहिलाच नाही, हा मनुवादी मीडिया आहे, आपला मीडिया नाही. आपला मीडिया फक्त आपल्या हातात आहे, ते कळवा. आणि हे लोक एवढ्या लांबून आले, एवढा ताफा घेऊन, गाड्या आहेत, डीजे आहे, कोणी आजारी पडतं, औषधं पाहिजे, पैसा खूप गरजेचा आहे. गावामधल्या प्रत्येक घरातून त्यांना दोन पैसे या भेटीतून आले पाहिजे. आणि जे काही मोठे देणगीदार आहेत समजा आडामे सारखे, ते करणारच आहेत, त्यांना काही सांगायची गरज नाही. असे बरेच लोक आहेत, आम्ही करणार आहोत. आता गेल्या वाटूरपासून आम्ही सोबतच आहे, परभणीच्या थोडं 10-20 किलोमीटर अलीकडं. तर आपण याच्याकडे लक्ष द्या. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हे लोक मनुवादी आहेत, ते आपल्या आंदोलनाला लवकर हे करणार नाहीत. परंतु आपलं आंदोलन आपल्याला टिकवलं ना तर त्यांच्या बापाला हे गुन्हे दाखल करावं लागणार आहे, लक्षात ठेवा. आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारची माघार घ्यायची नाही. CCTV मध्ये त्यांच्याकडे बरेचसे CCTV हे फुटेज आहे रविभाऊकडे, त्याच्यामध्ये जे जे लोक आपल्या लोकांना मारताना दिसतात ते त्यांना त्यांची PC घेतली पाहिजे, त्यांची नार्को टेस्ट केली पाहिजे आणि त्यांना विचारा तुम्हाला कोणी सांगितलं हे अशा पद्धतीची मारहाण करण्यासाठी. आणि त्यांच्या आका ज्या असतील ना त्यांनाही त्याच्यात घेतलं पाहिजे, त्यांच्या आकांना घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजे. या लोकांवरती खुनाचे गुन्हे दाखल झाल्याशिवाय आपण हे आंदोलन थांबता कामा नये, ही माझी इच्छा आहे. मी शेवटपर्यंत या आंदोलनात राहणार आहे.
मी गेल्या अनेक दिवसापासून आशिष वाकोडेंनी मला पुढे काही काळ फक्त पुढे मला पुढचा बंदोबस्त करण्यासाठी मला पाठवायचे, तरी मी देखील थोडंसं काय अंतरावर जाऊन परत मागे लॉंग मार्चमध्ये चालत आलेलो आहे. माझं सगळ्यांना सांगणं आहे की नाशिकमध्ये लॉंग मार्च आहे, आपल्या कुटुंबातील लोकांना सांगा, मित्रांना सांगा, कार्यकर्त्यांना बोलवा आणि या लॉंग मार्चमध्ये जास्तीत जास्त लोक आले पाहिजे यासाठी प्रयत्न करा. भाषण करण्याची वेळ नाही आहे, कारण ही चळवळ जर दाबल्या गेली, हा अन्याय अत्याचार दाबला गेला, या अगोदर भरपूर लाठीचार्ज झाले आहेत, आम्ही लाठ्या काठ्या खाल्ल्या भरपूर वेळेस, परंतु आता हे आंदोलन यासाठी आहे की यापुढे अशा पद्धतीच्या आमच्या लोकांचे मुर्दे पडता कामा नये एवढी काळजी आहे, कारण पुढचा काळ भयानक येणार आहे. मनुवादी हे हळूहळू मुसलमान, बौद्ध, बहुजन आणि मग मराठा सगळ्यांच्या असे उंदराला कसे कोपऱ्यात घेणार आहे, सगळ्यांना ठेचून काढणार आहे, पुन्हा त्यांना पेशवाई इथं आणायची आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सावध झालं पाहिजे. काल बाळासाहेब शिंदेंनी मला सांगितलं की पालकमंत्री जे होणार आहेत त्यांच्याशी तुम्ही बोला या आंदोलनाच्या बाबतीत आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यासाठी चर्चा करा. तर रवी भाऊ बोलले आपण त्यांच्याकडे जाण्यापेक्षा त्यांनी आपल्याकडे आलं पाहिजे. त्यांनी येण्यासाठी आपल्याला आंदोलन हे मोठं करणं गरजेचं आहे. त्याच्याकडे लक्ष द्या, नुसतं ऐकून घरी जाऊ नका आणि खिशाला थोडंसं हलवा, काय खिशाला थोडं हलवा प्रत्येकाने आणि या पेटीमध्ये पैसे टाका. एवढंच सांगतो, बोलण्यासारखं भरपूर आहे. जय भीम, जय भारत. आता आम्ही दमलेलो आहे, आता मी रजा घेतो.
धन्यवाद गणेश भाई उनवणे, तुम्ही आता जे सांगितलं.
बसा बसा.